आपण पाहत आहोत Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi. राष्ट्रीय ग्राम स्वराज्य अभियानामार्फत पंचायत राज प्रशिक्षण केंद्र खिरोदा व पंचायत समिती यांच्या संयुक्त विद्यमाने जलजीवन मिशन योजना अंतर्गत पाणीपुरवठा व स्वच्छतेच्या सुविधांबाबत प्रशिक्षण शुक्रवार दिनांक सव्वीस डिसेंबर ते अठ्ठावीस डिसेंबरपर्यंत शहरालगत असलेल्या वलवाडी परिसरातील शिवसागर मंगल कार्यालय येथे सुरू आहे. बुधवार रोजी धुळे तालुक्यातील आर्वी येथे प्रवीण प्रशिक्षक अधिकाऱ्यांनी भेट दिली. यावेळी ग्रामपंचायतमार्फत गावातील सर्व विकास कामांसह पाणीपुरवठा व स्वच्छता कामांची पाहणी केली. गावात प्रवीण प्रशिक्षक नरेंद्र पाटील, उमाकांत पाटील, ग्रामविकास अधिकारी शिवाजी सोनवणे, श्यामकांत बोरसे, राजदत्त पाकळे, मच्छिंद्र देवरे, भगवानसिंग राजपूत, राजू शिंदे, रुपाली पाटील, रेखा विस्पुते, नयना चव्हाण यांच्यासह धुळे तालुक्यातील अठरा गावांचे सरपंच, उपसरपंच, सदस्य व पाणीपुरवठा स्वच्छता समितीचे अध्यक्ष, बचत गटाचे प्रतिनिधी, कर्मचारी उपस्थित होते. यावेळी ग्रामसेवक सुनील देसले यांनी ग्रामपंचायतीच्या कार्यकाळात विविध विकास कामे पूर्ण झाल्याचे सांगितले. यात गावाच्या विकासाबद्दल प्रशिक्षकांनी कौतुक व अभिनंदन करून शुभेच्छा दिल्यात. याप्रसंगी लोकनियुक्त सरपंच नागेश देवरे, माजी सरपंच विनायक केले, विठ्ठल पाटील, उपसरपंच विजय गर्दे, सदस्या वजनबाई खैरनार, वंदनाबाई सत्तू सोनवणे, भिलाबाई केदारनाथ माळी, आशाबाई विश्वनाथ सोनवणे, अनिता विठ्ठल पाटील, रोहिदास रेवाजी तलवारे, दिलीप जयवंत देसले, सुरेखाबाई फकीरा आल्लोर, मच्छिंद्र हिरामण गर्दे, भीमाबाई नामदेव पाटील, लताबाई श्याम अहिरे, भगवान नारायण घोरपडे, उर्मिलाबाई किशोर देवरे, लताबाई राजेंद्र कोळी, ग्रामसेवक सुनील देसले उपस्थित होते.
आज आमच्या आर्वी येथे ग्रामविकास विभागामार्फत राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियानांतर्गत जलजीवन मिशन अंतर्गत तीन दिवसाचं प्रशिक्षण धुळे येथे शिवसागर मंगल कार्यालय येथे सुरू आहे. आजचा दुसरा दिवस होता. दुसऱ्या दिवशी प्रत्यक्ष फील्डवर व्हिजिट द्यायचे असल्याने आमचे प्रशिक्षण देणारे अधिकारी अठरा अठरा गावांचं प्रशिक्षण होतं. तिथले सदस्य, सरपंच, पाणी पुरवठा स्वच्छता समितीचे चेअरमन, ग्रामपंचायतीचे कर्मचारी इत्यादी प्र प्रत्यक्ष आर्वीच्या भेट देण्यासाठी आले होते. त्यांनी आमच्या आर्वी येथे जलजीवन मिशन अंतर्गत झालेल्या कामाची पाहणी केली, स्वच्छतेची पाहणी केली, गावातील भूमिगत गटारींची पाहणी केली, रस्त्यांची पाहणी केली. आमच्या गावाला वॉटर फिल्टर प्लांट आहे, प्लांटला भेट दिली. त्यानंतर पाणी शुद्धीकरण प्रकल्प आहे आर ओचा. आर ओच्या प्रकल्पापासून आम्हाला महिन्याला तीस पस्तीस हजार रुपये म उत्पन्नही मिळत असतं.
त्या व्यतिरिक्त आमच्या ग्रामपंचायतीच्या सर्व विकास कामांची पाहणी करून त्यांना आमच्या कामाच्या विकास कामांबद्दल, गावाच्या विकास कामांबद्दल खूप आनंद झाला. त्यांनी आमचं भरभरून कौतुक देखील केलं. त्याचप्रमाणे आमच्या गावातील स्वनिधीच्या स्रोतबाबद्दल माहिती घेऊन ग्रामपंचायतीचे कर्मचारी व दैनंदिन कामकाज चालवत असताना जो काही पैसा लागतो तो आमच्या वसुलीतूनच योग्यरित्या केला जातो. आज अखेर कुठल्याही कोणाचंही देणं घेणं आमच्याकडे नाही. ग्रामपंचायत कर्मचारी पगार असो, राहणीमान भत्ता असो, प्रॉव्हिडंट फंड असो, दुरुस्ती, देखभाल, सगळा पैसा आम्ही आमच्या स्वनिधीतून तयार करून त्याच्यातून आम्ही आमच्या गरजा भागवत असतो. त्यांनी सर्व कामाची पाहणी करून शेवटी आमच्या ग्रामपंचायतीचे खूप अभिनंदन करून.
आपल्या सूचना नक्की कळवा. बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पाहत रहा Garjana Maharashtrachi. विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi.